नमस्कार श्रोते मित्र हो, स्वागत आहे तुमचं आजची मराठी कथा या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज ऐकूया संघर्षकन्या कादंबरीचा भाग तेविसावा. लेखक श्रीयुत अशोकजी आगळे सर, आवाज सिद्धांत. चॅनलवर प्रथमतःच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. सुरुवात करूया आजच्या कथाभागाला. ज्यावेळी स्वतःच्या मनाला यातना होतात त्यावेळी दुसऱ्याच्या दुःखाची जाणीव व्हायला लागते. मनोहरची बायको गेल्याने बिजली पतीशिवाय इतके दिवस कशी राहत असेल हे मनोहरला जाणवायला लागले होते. दुःख काही क्षण काही काळ राहते, पण दुःखात साथ देणारा मात्र मनात कायमची जागा करून राहतो. बिजली आणि मनोहर एकमेकांच्या दुःखात सतत बरोबर असायचे, एकमेकाला मनापासून साथ द्यायचे. आज संगीताचा फोन आला होता. बिजलीकडे बापू भिसे, ताई आणि तिची एक बहीण येणार होती. या गोष्टीची कल्पना बिजलीने श्यामला दिली होती. ते सगळे दुपारनंतर येणार असल्याने तोपर्यंत स्टुडिओतील स्वयंपाकी सुमनताई घर आवरण्यासाठी आज बिजलीकडे इकडे येणार होत्या. स्टुडिओत सध्या फक्त श्याम आणि सुमन दोघेच राहत होते. मनोहर कधीमधी स्टुडिओमध्ये मुक्कामी येत असायचा. बऱ्याचदा लेकीकडे जायचा. कधी कधी कार्यक्रमाच्या निमित्ताने बाहेरगावी तर कधी जुन्या मित्रांकडे फिरून येत असे. दिलीप वाईकर त्याचा खास मित्र होता. मनोहर त्याच्याकडे दोन दिवस गेला होता. दिलीपने तमाशाची पार्टी अजूनही चालू ठेवलेली होती. कधीकधी सावकाराचं कर्ज वाढायचं, सीझन आला की ते फेडायचं, त्यातून जवळजवळ पाच पन्नास कलाकारांचे प्रपंच चालायचे. ही कला आपल्याला गोरगरिबांचे पोट भरायला उपयोगी पडतीये, आपलाही प्रपंच चालतोय म्हणून त्याने जिकिरीने तमाशा फड चालू ठेवला होता. दिलीप सांगत होता, दादा बायको लक्ष्मी मिळाली, कलाकार मिळाली, तिच्या जीवावर मी तमाशा चालवलाय. चार मुली आणि एक मुलगा, आम्ही दोघं आणि थोरला जावाई, घरची आठ माणसं तमाशासाठी राबतोय. बरं यात आता काय कळा नाही राहिली बघ. यात्रा कमिटी आली की पहिल्या तुमच्या तमाशात मुली किती विचारतात. कलावंत मुली बी पहिल्यासारख्या नाहीत. उचल घेत्यात, नोटरी करत्यात, दुसरी पार्टी मिळाली की उचल देऊन निघत्यात, कवा पण फड सोडून जात्यात. लई अडचण. घरातली मंडळीच आणि कधी पाहुणे रावळे यांच्यावर भरोसा ठेवलाय. फड चालवूनच कार्यक्रम करून मुली शिकवल्यात.
मोठी बी एड, दुसरी बी ए डी एड, तिसरी इंजिनियर आणि चौथी फार्मसी. ते औषधाचं दुकान नसतंय का? पोरगं सगळ्यात बारकं हे ते आताशी नववीत शिकतंय. नोकऱ्या कुठं राहिल्यात तवा? पोरी बी तमाशातच काम करत्यात. एकीचं लगीन केलंय, जावयाचं मेडिकलचं दुकान, पण ते बी इकडं तमाशात मदत करतंय. कला हेच जीवन समजून सगळ्यांनी तमाशाला वाहून घेतलंय. दिलीपने तमाशाच्या जोरावर मुलं मुली शिकवलीत, त्यामुळं तमाशाला कव्हाच इसरायचं नाही असं तो मनोहरला सांगत होता. साहेब, तुम्ही पण आता रिकामेच आहेत, तर या आपल्या बारीत, असं दिलीप म्हणताच, अरे बाबा, माझा पण ऑर्केस्ट्राचं बरं चाललंय, तशी पैशापाण्याची अडचण नाही, पण तेवढं एक दुःख झालंय, बायको गेली ना देवाघरी. हे ऐकून दिलीपला खूप दुःख झालं. मनोहर पुढं बोलू लागला, अरे जाऊ दे, त्याला इलाज नाही आपला. मी उगाच इकडं नाही आलो आज. एक मुद्द्याचं काम होतं माझा बी तुझ्याकडं. ती ताई तुझ्या बारीत आहे ना, ती पोरं कशी आहेत? ते आपल्या ऑर्केस्ट्रात एक पोरगं आहे, लय शहाणं आहे बघ, पण बायको नाही, अजून तरणा ताठा गडी आहे. तेव्हा त्या पोरीबद्दल आ आलोय तुझ्याकडं. कशी हे नांदल का त्याच्याकडं? नाहीतर घरी भ घडीभर मजा आणि कायमचा हजा. लय हजा होतोय बघ दिलीप. त्यावर दिलीपने सांगितलं, दादा लय नाही सांगता यायचं मला बरं का, पण बरी दिसती वागायला पोरगी. आपण थोडं एखाद्याच्या पोटात शिरून बघतो तसं चार पाच महिने झालं असतील तिला इथं आलेलं. बरी आहे, पण होत असलं कल्याण तर कर दादा तिचं. ताईची माहिती घेऊन मनोहर परत स्टुडिओकडं आला होता. त्याला बिजलीनेच काम दिलं होतं. श्यामसुद्धा अनेकदा बोलवायचा, साहेब तेवढं बघा बरं का, म्हणून मनोहर जाऊन आला होता. सुमन दुपारच्या आधीच लवकर बिजलीकडे आली. बिजली एकटीच घरी होती. तेजू सुट्टीला असली तरी या फ्रेंडकडे जाते, त्या मैत्रिणीकडे जाते या नावाखाली बऱ्याचदा बाहेर असायची. सुमनचे काम आटोपले की बिजली आणि ती जेवायला बसती. बिजलीने विषय काढला, सुमन तुझं काय गं, लग्न वगैरे, मुलं बाळं? नाही, तसं खाजगी आयुष्यात नाही जायचं मला तुझ्या, पण बरं गं, तरी पण तू तुझ जरा तणावाखाली दिसतेस बघ, श्याम सांगत असतो. त्यावर सुमन बोलायला लागली, ताई मला नाही जावं वाटत माझ्या मागच्या आयुष्यात, पण मग मग मोकळं करायला बी कोणी नाही, जीवाचं माणूस नाही मला. इतकंच म्हणत गप्प झाली. तिचे डोळे भरून आले होते.
कठीण प्रसंग आला की न मागता आपल्याला जे साथ देतात त्यांची जाणीव ठेवायची असते. जिथं आपलं सर्व संपलं असं वाटू लागतं तेव्हा पाठीवर अलगद पडणारा आधाराचा हात जगण्याची इच्छा शक्ती वाढवत असतो. सुमनला ऐन मोक्याच्या वेळी बिजलीने साथ दिली होती. कसं असतं ना, प्रत्येक वेळी दुसऱ्याला समजून घेणारी माणसंच जास्त दुखावली जातात, कारण त्यांना गृहीत धरलं जात असते. सुमन तिची आपबीती सांगू लागली होती. ताई, मी मोठ्या घरची, बापाची खूप लाडकी. बापाने लगीन लावून दिलं आत्याच्या मुलाशी. मोठा दुकानदार, भरपूर पैसा, सोनं नाणं भरपूर, जमीन जु जुमला बी भरपूर. माझ्या हातात सगळा कारभार. दोन सोन्यासारखी मुलं झाली, एक मुलगा आणि एक मुलगी. घरात आम्ही चारच जण स्वतंत्र राहायचो. मजेत चाललं होतं, पण मलाच अवदसा सुचली असं म्हणून ती रडायला लागली. बिजलीने तिला समजावून सांगितलं, अगं जे झालं ते झालं, होऊन गेलेल्या गोष्टीवर इलाज नसतो. बिजली सुमनला सांगू लागली, माणसानं विझलेले दिवे अन सरून गेलेल्या आयुष्याकडं बघायचं नसतं, आजूबाजूची रोषणाई पाहायची नसते. तिला आता पुढं चालावं लागणार आहे, तेव्हा चुकलंय ते मान्य करत पुढं जायचं असतं. नशिबात लिहिलेलं बदलत नाही आणि काय लिहिलंय ते आधी समजत नाही. बिजली सुमनला समजावत होती, तर सुमन मागच्या कठू कटू आठवणींमध्ये मुसमुसत ऐकत होती. सुमन रडायची थांबली. ताई, सगळं होतं गं मला, पण तारुण्यात एका स्त्रीला जे सुख हवंय ते मला मिळत नव्हतं. नवरा दिवसभर व्यवसाय बघायचा, सगळं प्रेम व्यवसायावर करताना माझ्याकडं दुर्लक्ष करायचा. मला शरीर सुखाची अतीव इच्छा झाली तर तो पूर्ण करत नसायचा. मी बेचैन व्हायची. यावर काहीतरी मार्ग निवडावा असं मला वाटायचं. कुटुंबाला समाजात मोठा मान सन्मान असल्यामुळे मी स्वतःवर नियंत्रण ठेवायचा प्रयत्न करायचे. बिजली गंभीर होऊन ऐकत होती. तितक्यात दारावरची बेल वाजली. श्यामसाठी येणारे पाहुणे आले असतील असं वाटल्याने बिजलीने दार उघडले तर दारात रोशनी उभी. तितक्यात बिजलीच्या फोनची रिंग वाजली. श्यामचा फोन आला होता. त्याने बिजलीला सांगितलं, ताईचा फोन आला होता आज. आज यायला जमत नाही म्हणून दोन दिवसात येऊन जाईल असं सांगत होती. ताई इतक्यात वरचेवर फोन करते ती. हे ऐकून बिजली हसली आणि हो ठीक आहे असं म्हणत तिने फोन ठेवून दिला. रोशनीबरोबर आज एक बीव्हीसीच्या वयातील तरुणी सोबत आली होती.
तिची ओळख रोशनीने करून दिली. ही छकुली माझी खूप चांगली मैत्रीण झाली. आज सहज तुमच्याकडं आणली आहे भेटायला. तुमची माहिती मी हिला एकदा सहज सांगितली होती. ती बोलली मला ताईला एकदा भेटायचं आहे. आज वेळ होता म्हणून आलो आहे आम्ही. आता चौघीजणी झाल्यामुळे सुमनने तिचा विषय थांबवला. सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या. अगदी काही वेळातच बिजलीच्या बोलण्याने छकुली भारावून गेली, कारण तिच्या भूतकाळाची माहिती रोशनीने छकुलीला आधीच सांगितली होती. आयुष्यात समाधान प्रत्येकाला हवं असतं. ते शोधताना इतरांच्या आनंदाला ठेच लागू देऊ नका ही जाणीव ठेवून चालावं. म्हणजे आपली वाट परिपक्वतेकडे जातीये हे निश्चित समजायचं. परिवार फक्त रक्ताच्या नात्याचाच असतो असं नाही, तर कठीण परिस्थितीत साथ देणाऱ्या मित्रमैत्रिणींचा समूह हा परिवाराचाच भाग असतो. इतर गोष्टींचे भाषांतर करता येते, पण भावनांचे नाही. त्या मनापासून समजून घ्याव्या लागतात. हेच बघ ना रोशनी, कुठली कोण आठवण आली की येते भेटायला. ही सुमन पण जगण्याचा संघर्ष करते. प्रत्येकाला आपला त्रास सांगत बसू नये माणसानं, कारण प्रत्येकाच्या घरात औषध नसतं, पण मीठ मात्र नक्की असतं. बिजली छकुलीला सांगत होती. बिजलीचे बोलणे ऐकून छकुली भारावून गेली होती. बिजलीने विचारले, तू काय करतेस सध्या? रोशनी मध्येच बोलली, ताई तिची कथा थोडीशी अशीच आहे ग. इतक्या वेळ स्तब्ध बसलेली सुमन छकुलीकडे तिच्याकडं टवकारून बघू लागली. अगं, या जगात खूप दुःख आहेत. त्या दुःखाची तीव्रता कमी जास्त असते. काही चुकीच्या निर्णयांमुळे सगळं आयुष्य दुःखमय होऊन जातंय. पण त्या दुःखात सुख शोधत पुढं जाणारा माणूस या दुनियेत खरा माणूस असतो. काय झालं काय तुझ्या आयुष्यात? तू तर खूप तरुण दिसतेस, असं बिजली छकुलीकडे बघत म्हणाली. सुमनकडे बघत चहा टाक असं म्हणतच सुमन चहा टाक करायला आत गेली. पण तिचे कान छकुली काय सांगणार याच्याकडे होते. छकुली बोलू लागली, ताई, मी अकरावीत असताना एका मुलाबरोबर प्रेमसंबंध झाले. दोघांची मनं जुळली. वडील घरी रिक्षा चालवायचे तर आई दुकानात कामाला जात असायची. आजी फक्त घरी असायची. बरेच दिवस लपून छपून चाललं होतं आमचं. आम्ही एकमेकांशी लग्न करणार होतो. त्याच्याकडे काही ना काही, फक्त तो आहे हे मला माहीत होतं. माझं मन, भावना त्याच्याशी एकरूप झाल्या होत्या. लग्नाबाबत मी आईशी बोलले. ती खूप रागावली. आजीने पण मला प्रेमाने समजावलं. मी ऐकत नव्हते. एक दिवस धाडस करून पप्पांशी बोलले. त्यांनी मला खूप मारलं, तरीसुद्धा मी त्या मुलाशीच लग्न करणार असा हट्ट धरला. तिचे डोळे भरून आले होते. ती पुढे सांगायला लागली, एक दिवस पप्पांना सांगून टाकलं, पप्पा तुमची तयारी नसेल तर आम्ही पळून जाणार आहोत. त्यावर पप्पा रागावले. मला बोलले, तुला जे करायचं ते कर, माझ्या घरात परत पाऊल ठेवायचं नाही. मी त्या मुलाच्या प्रेमात इतकी गुंतले होते की माझ्यासाठी सगळं जग तोच होता. एक दिवस आम्ही दोघं पळून गेलो. माझं अठरा वर्ष पूर्ण झालं होतं. कोर्टात रजिस्टर लग्न केलं आणि त्याच्या बहिणीच्या घरी लाग राहू लागलो. पोटासाठी काहीतरी काम करणं तर आवश्यक होतं. लग्न समारंभाच्या वाट वाढपीसाठी, अक्षता वाटण्यासाठी आम्ही दोघं जायचो. दोघांना हजार रुपये मिळायचे. एक खोली भाड्याने घेऊन मिळेल ते काम करून आम्ही दोघे नवरा बायको राहू लागलो. त्यातून घरातल्या सगळ्या वस्तू घेतल्या. वर्षभर झालं होतं. ना घरच्यांचा कोणाचा फोन, ना जवळच्या नातेवाईकांचा. वर्ष झालं आणि तो कामावर यायचा बंद झाला. मी एकटीच जायचे. शे पाचशे हजार मिळवायचे, त्याला पोसायचे. त्याची त्याला फिकीर नव्हती. मला कधी शिवीगाळ तर कधी कधी मारहाण करायचा. मी त्याच्या वागण्याला कंटाळून गेले होते. सहनशीलता संपली होती माझी. एक दिवस आईबाबांचा फोन आला. खूप रडत होते. त्यांनी मला नाही समजून घेतलं ताई. त्यांचं उत्तर आलं, तू केलंय ना तूच भोगायचंस, परत आम्हाला फोन करू नकोस. स्वतःला संपवून टाकावं हा विचार मनात आला होता. एक दिवस दररोजच्या भांडणाला, नवऱ्याच्या मारहाणीला कंटाळून मी त्याला सोडलं. माझी एक मैत्रीण होती. तिने आधार दिला मला. मला काम शोधलं. डीजे सिस्टममध्ये फक्त शोच्या वेळी उभं राहायचं, तुला हजार रुपये मिळतील असं सांगितलं. मी फक्त साऊंडजवळ उभं राहायची. त्यांनी मला मध्ये मध्ये आवाज द्यायला शिकवलं. मला वाटलं तर मी जागेवर डान्स करायची, पावलं आपोआप थिरकायची. तरुणाईमध्ये बेधुंद होऊन नाचायची. त्या शोचे मला दीड हजार रुपये डी जे मालकाने दिले. आता त्यात पूर्ण तयार झाली आहे मी. मला भरपूर पैसे मिळतात. आईबाबा कधीकधी दिसतात. मनातल्या मनात त्यांना सॉरी म्हणते, पण जवळ जायचं धाडस होत नाही. त्यांना मी फोन करते. आई फोन घेते, वडील घेत नाहीत, पण मला ते स्वीकारायला तयार नाहीत. तरुणपणातली माझी चूक मला समजली, पण आता काही उपयोग नाही. ताई, मी काय करावं म्हणून ती रडू लागली. छकुलीचे ते सगळे ऐकून चहा करणारी सुमन आतमध्ये स्वतःचं स्वतःच गत आयुष्य आठवून ढसढसा रडत होती. क्रमशः धन्यवाद मित्रांनो. कसा वाटला आजचा भाग? आजच्या भागाबद्दल आपल्या कमेंट नक्की नोंदवा. लेखकांनी बिजलीच्या माध्यमातून आपल्याला जीवनाचं तत्त्वज्ञान वेळोवेळी पटवून दिलेलं आहे. आयुष्यात चूक करताना ती लक्षात येत नाही, पण चूक झाल्यानंतर तिचे परिणाम मात्र आपल्याला भोगावे लागतात. तर थांबूया इथेच आणि भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy, stay tuned. Bye.